नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या MPSC आयोगानं जे रिझल्ट जारी केलेले आहेत, मग 2023च्या परीक्षामध्ये ग्रुप सीचा रिझल्ट जारी केला, पण त्याच्यातला रिझल्ट राखून ठेवलाय तो म्हणजेच कोणता, ASO आणि क्लर्क टायपिस्टचा. आणि याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत की क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट कधी लागणार आहे आणि केव्हा लागणार आहे आणि त्याचा कट ऑफ किती लागणार आहे. सगळ्यांची नजर त्याला रिझल्टकडे लागलेली. त्याचं कारण बघितलं असेल 7034च्या आसपास जागा आहेत क्लर्क टायपिस्टच्या. मग जर ह्या जागेच्या नुसार बघितलं 1 चे 3, जे 1 जसे 3 म्हणतो आपण तशा प्रकारे जर घेतले तर 21,000 प्लस उमेदवार त्याच्यामध्ये जाणार आहेत. म्हणून सर्वांची नजर याच्याकडे लागले. मग क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट कधी लागणार आहे, केव्हा लागणार आहे, MPSC आयोगाकडे नेमकी कोणती सध्या अडचण निर्माण झाली जेणेकरून ह्या रिझल्टला उशीर लागतोय, सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. MPSC आयोगामध्ये सध्या कोणती अडचण चालू आहे, कारण काही जण वेगवेगळी अडचण सांगतायत, पण नेमकी खरी अडचण कोणालाच कळू शकली नाही. आणि MPSC आयोग कधी रिझल्ट लावणार हे कोणाला सांगत सुद्धा नाही. काही जण वेळेस म्हणतात की रिझल्ट लागणार आहे, लागणार आहे, लागणार आहे, पण त्याची वाट बघत बघत मुलांचं जर बघितलं या ठिकाणी निराशा निर्माण झाली. कारण टायपिंग करत करत असताना त्यांचा उन्हाळ्यामध्ये, भर उन्हाळ्यामध्ये जर बघितलं टायपिंग करत असताना त्यांची फीस पण वाया जाते आणि दुसरीकडे बघितलं रिझल्ट नाही लागल्यामुळे मुलांची निराशा वाढत जाते. याचं कारण सुद्धा सगळ्यांनी शोधणं गरजेचं आहे. मग खरंच MPSC clerk टायपिस्टचा रिझल्ट लागणारच आहे का? 100% लागणार, कारण आतापर्यंत 2023च्या जे काही परीक्षा MPSC आयोगाने घेतल्या ग्रुप बी आणि ग्रुप सीची, त्या ग्रुप बी आणि ग्रुप सीची 2022ची ॲड होती, पण याच्यामध्ये जर 2023ची ॲड होती, 2024 मध्ये रिझल्ट लागलाय. पण याच्यामध्ये जर बघितलं रिझल्ट लावलाय फक्त ठेवलाय तो राखीव ASO आणि क्लर्क टायपिस्टचा. मग याचा रिझल्ट लागणार आहे 100%, येत्या 15 ते 20 दिवसामध्ये लागेल. पण हा लागला नाही तर 100% याच्यामध्ये काहीतरी अडचण निर्माण झाली हे समजून जा. कारण काही जण म्हणतील की अशा प्रकारचा रिझल्ट उद्या लागेल, परवा लागेल, याचं काही सांगता येत नाही. MPSC आयोग कधी कोणाला सांगत नाही की या टायमाला मी रिझल्ट लावणार आहे. आणि जर अशा प्रकारचं झालं असतं तर सगळ्यांनी गोष्ट अगोदरच सांगून दिली असत्या. कारण प्रत्येक जण म्हणतंय 10 दिवसांनी लागेल, 15 दिवसांनी लागेल, असं कुणीही सांगितलं तरी MPSC आयोग कोणाला सांगेल का? नाही सांगणार. फक्त याच्यामध्ये MPSC आयोगाच्या नोटिफिकेशनवर आपण जास्त प्रमाणात विश्वास ठेवतो. आणि याचा रिझल्ट किती लागणार आहे, कट ऑफ किती लागणार आहे, प्रत्येक जणाचा कट ऑफ रेशिओ हा वेगवेगळा आहे. कारण आता बघितलं असेल MPSC आयोगानं ग्रुप बी आणि ग्रुप सी चे रिझल्ट जारी केल्यानंतर मुलांच्या लक्षात आलं असेल की याचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो. कारण जर बघितलं 21,000 प्लस मुलं यांच्यामध्ये घ्यायचेत तर 100% हा कट ऑफ कमी येऊ शकतो. पण कमी इतक्या पण येणार नाही की 100 मार्काच्या खाली येईल. काही जण म्हणतात की 100 मार्काच्या खाली येईल म्हणजे 50 क्वेश्चनवर येईल, असं कुठं होईल का? 100च्या खाली येणार नाही. पण काही जण सांगतात 120, काही जण 140, काही जण 150, काही जण 180 अशा प्रकारचे कट ऑफ सांगतायत. पण आता मुलांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सीचा जो रिझल्ट लागलाय त्याच्यावरून कितपत लागू शकतो प्रत्येक जण आपला अंदाज वर्तवण्याचा प्रयत्न करत असतो आणि स्वतः सुद्धा एक कट ऑफ काढण्याचा प्रयत्न करा. पण एक सेफ कोर म्हणून सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आतापर्यंत जे परीक्षेचे पेपर झाले त्याच्यानुसार सांगितलं गेलं की जे काही पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, याच्यामध्ये एक सरासरी जे काही क्वेश्चन येतात ते प्रत्येकाचे क्वेश्चन असतात बघा 30 आणि 35.
35 आणि 40 अशा प्रकारचे सरासरी क्वेश्चन प्रत्येकाचे येत राहतात. मग काही जणांनी कट ऑफ सांगितला की 70 क्वेश्चन म्हणजेच 140 मार्कावर कट ऑफ लागू शकतो ग्रुप सी क्लर्क टायपिस्टचा. काही जण म्हणतात 120 वर कट ऑफ लागू शकतो, काही जण म्हणतात 150 वर. तर एक ग्राह्य धरा की मिनिमम आपण सरासरी सगळ्यांचा मिळून एक आकडा धरायला पाहिजे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की सेफ स्कोअर काय असू शकतो. मग सगळ्यांनी एक मिनिमम एक आकडा लक्षात ठेवला तरी चालेल, जेणेकरून ज्यांचे क्वेश्चन जवळपास 65 ते 70, 65 ते 70 या दरम्यान जर असतील तर ते काटावर असू शकतात आणि 70 ते 75च्या दरम्यान असतील तर कदाचित ते सेफ स्कोअर असू शकतो क्लर्क टायपिस्टचा. म्हणजे याचा अर्थ हे काय आहेत, क्वेश्चन आहेत बरं. आणि याचे मार्क्स जर घेतले तर एक बघा इकडं 130 ते 140च्या दरम्यान आणि इथं बघितलं तर 140 ते 150च्या दरम्यान हे मार्क आहेत आणि हे काय आहेत, क्वेश्चन आहेत. क्वेश्चन आणि मार्कमध्ये सुद्धा काही मुलांचा घोळ होतोय. म्हणजे मार्क किती असतील तर 140, 150 भरपूर मुलांना मार्क आहेत. 120च्या दरम्यान सुद्धा मुलांचे भरपूर पर्सेंटेज आहेत. तुम्ही जर बघितलं, काही मुलांना जर बघितलं हजारोच्या दरम्यान नाही, कित्येक पटीनं मुलं जर बघितलं 120 आणि 110च्या दरम्यान आहेत. मग ते कट ऑफ मध्ये येतीलच का याची शंका सांगता येत नाही. पण एक सेफ स्कोअर म्हणून आपण लक्षात ठेवू शकतात की 140 सेफ स्कोअर असू शकतो का, पण 150च्या दरम्यान सुद्धा लागू शकतो. असं एक सगळ्यांचं एन एन अवरेज आपण सरासरी काढल्यानंतर कळतं 140 ते 150च्या दरम्यान लागेल. पण हा कट ऑफ कधी लागेल काय सांगता येणार नाही, उद्याही लागेल परवाही लागेल, पण येत्या 15 दिवसामध्ये 100% MPSC आयोगानं हा निकाल लावावा, जेणेकरून मुलांची निराशा वाढणार नाही. कारण यांच्यामध्ये बघितलं असेल येणाऱ्या पुढच्या परीक्षांचा सुद्धा त्यांना अभ्यास करायचा आहे, त्यांचं भ्रम निराशा होऊ नये, जेणेकरून येत्या काळामध्ये हे जर रिझल्ट उशिरा लागला तर मुलांची निराशा वाढत जाईल. MPSC आयोगाने सुद्धा दखल घेऊन ग्रुप सी मध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर करून त्याचा निकाल लवकरात लवकर लावणं ही काळाची गरज आहे. कारण सध्या बघितलं असेल मुलांची निराशा वाढत जाते, जेणेकरून MPSC आयोगामध्ये रिझल्टचा जो काही जास्त प्रमाणामध्ये वाढीव वेळ लागतोय याचं कारण नेमकं काय, तर सरकार, मायबाप सरकारने सुद्धा याच्यामध्ये दखल घेऊन MPSC आयोगामध्ये ज्या अडचणी आहेत त्या दूर करणं गरजेचे आहे, जेणेकरून मुलांची सुद्धा निराशा होऊ नये. आणि जो काही कट ऑफ लागतो त्या कट ऑफवर मुलांना कळतं की पुढच्या परीक्षेची तयारी कशी करायची आणि अभ्यास कसा करायचा. काही जण म्हणतात की या कट ऑफचं देणं घेणं नाही, अभ्यास चालू ठेवू द्या, पण मुलांचा एक उत्साह असतो की या कट ऑफमध्ये मी बसेल का नाही, बसेल तर किती मार्कावर लागणार आहे आणि किती मार्काच्या वर आपला कट ऑफ असेल, अशी मुलांची एक आशा असते. आणि ती आशा दूर करण्यासाठी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या MPSC आयोग कदाचित 15 दिवसाच्या आत क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट लावेल, कदाचित उद्या परवा सुद्धा येऊ शकतो, याची शाश्वती सांगता येत नाही. पण जर बघितलं आतापर्यंत MPSC आयोगानं रिझल्ट लावले तशा प्रकारे बघितलं ASOचा सुद्धा रिझल्ट लागला नाही, त्याप्रमाणे ASOचा रिझल्ट तयार असेल कदाचित ASO आणि क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट सोबतच येण्याची शक्यता दाट आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आपण भरपूर काही महत्त्वाचे व्हिडिओज या YouTube मार्फत घेत असतो, ते सर्वांनी शेअर करण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.